नमस्कार, मी कुमारी पूजा सुनील वाघ.
मी कुमारी दीक्षा सुनील चव्हाण. आज गुरुपौर्णिमेच्या या मंगलदिनी आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. गुरुपौर्णिमेच्या या पावन पर्वावर आपण सर्वजण आपल्या गुरुजनांच्या प्रती आदर व्यक्त करण्यासाठी येथे जमलो आहोत. आपल्या जीवनात ज्ञान आणि प्रकाशाचा संचार करणारे, आपल्याला योग्य मार्ग दाखवणारे आपले गुरुजन यांच्या प्रती.
आपला दुसरा गुरु म्हणजे धरती माता, ज्याच्यावर तुम्ही वाढला, मोठे झाला. तिसरा गुरु म्हणजे वडील, ज्यांनी तुमचे बोट धरून तुम्हाला चालायला शिकवले. चौथे गुरु म्हणजे शिक्षक, ज्यांनी तुम्हाला या जगाचे ज्ञान दिले. त्यामुळे तुम्हाला जीवनाचा खरा अर्थ समजला.
गुरुविन न मिळे ज्ञान, ज्ञानविना न होई जगी सन्मान, जीवन भवसागर तराया, चला वंदुया गुरुराया.
अशा या सर्व गुरूंप्रती आदर व्यक्त करण्यासाठी हा आजचा दिवस खूप खास आहे. या निमित्ताने आपण सर्व इथे जमलो आहोत. इथे जमलेल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा स्वागत करते.
तर आता शिक्षकांच्या प्रती भावना व्यक्त करण्यासाठी इयत्ता 9वीच्या मुली गीत सादर करणार आहेत.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरु माझी माय गुरु दादा आहे, गुरु माझी माय गुरु दादा आहे, मूर्ती गुरुंची या हृदयात आहे, मूर्ती गुरुंची या हृदयात आहे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
संकटातून सोडवून घेती. श्री गुरूंचा माझे श्री, श्री गुरूंचा माझे श्री, वरदहस्त आहे, मूर्ती गुरूंची या हृदयात आहे, मूर्ती गुरूंची या हृदयात आहे. ओम गुरवे नमः. ओम गुरवे नमः. ओम गुरवे नमः. लाभे तयासी असा पाठीराखा, करू न शके त्या कलिकाळ धोका. लाभे तयासी असा पाठीराखा, करू न शके त्या कलिकाळ धोका. सकळात आहे गुरु ठाई ठाई, सकळात आहे, सकळात आहे, मूर्ती गुरूंची या हृदयात आहे, मूर्ती गुरूंची या हृदयात आहे. ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सोडूनिया कर प्रणिपात केला, सोडूनिया कर प्रणिपात केला, तव कृपेने हंस कविराज झाला, तव कृपेने हंस कविराज झाला. वनव्यात मी कसा शांत आहे, वनव्यात मी कसा शांत आहे, मूर्ती गुरूंची या हृदयात आहे, मूर्ती गुरूंची या हृदयात आहे. गुरु माझे माय गुरु दाता आहे, गुरु माझे माय गुरु दाता आहे, मूर्ती गुरूंची या हृदयात प्यारे, मूर्ती गुरूंची या हृदयात आहे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः.
सुगंधाशिवाय फुलाला कळसाशिवाय मंदिराला महत्त्व नाही, तसेच अध्यक्षांशिवाय कार्यक्रमाला महत्त्व नाही.
तर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्रशालेचे मुख्याध्यापक गुरुवर्य सन्मान्य श्री वंजू सर यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
म्हणे ऐसे गुरु जलन त्यांचे हृदय गुरु.
यांचे पाद्यपूजन करणार आहे. त्या सर्व विद्यार्थ्यांनी व्यासपीठावर येऊन पाद्यपूजन करावे.
जा. हो. नाही, कोणाचं काम आहे तरी थांबा, बाकीचे मागे जावा.
खूपच छान. आता इयत्ता नववीचे विद्यार्थी गुरुवर्यांना एक छोटीशी भेटवस्तू देणार आहेत. तर मी सर्वप्रथम
प्रशालेचे मुख्याध्यापक गुरुवर्य सन्माननीय श्री वंजू सर यांना भेटवस्तू देण्यासाठी कुमार विश्वजित व वेदांत यांना व्यासपीठावर आमंत्रित करते.
गुरुवर्य श्रीमती पेडणेकर मॅडम यांना भेटवस्तू देण्यासाठी कुमार गंधर्व गावकर व कुमार कार्तिक घाडीगावकर यांना मी विनंती करते. भेटवस्तू देण्यासाठी मी कुमार वेदांत कांबळे व चंद्रांशी पारकर करण्यासाठी मी कुमारी तन्वी दळवी हिला व्यासपीठावर बोलवते.
व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर व माझ्या बालमित्रांनो, आज सर्वप्रथम आपल्या सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वप्रथम भारतीय आशीर्वाद लागतात. गुरु
खूप सुंदर असे भाषण केले.
तर आता इयत्ता नववीमधून गौरी घाडीगावकर आपले मनोगत व्यक्त करते.
गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेनिमित्ताने आपण सर्व इथे जमलो आहोत. तर मी माझ्या शिक्षकांविषयी स्वरचित कविता तयार केली आहे, तर ती कविता मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. ग्रामर शिकायला गेलो की सगळी मेहनत होते वेस्ट. ग्रामर शिकायला गेलो की सगळी मेहनत होते वेस्ट. पण वंदू सरांनी शिकवल्यावरच आम्हाला समजतात ग्रामरमधले टेस्ट. पण वंदू सरांनी शिकवल्यावरच आम्हाला समजतात. शाळेतील मुलं खेळाच्या क्षेत्रात घेतात भरारी. आपल्या शाळेतील मुलं खेळाच्या क्षेत्रात घेतात भरारी. कारण खेळ आणि व्यायाम शिकवण्यात आपले सावंत सरच भारी. कारण खेळ आणि व्यायाम शिकवण्यात आपले सावंत सरच भारी. विज्ञानाविषयी म्हटला की आमच्या बुद्धीचा होतो एंड. पण पेडणेकर मॅडम घेऊन आल्या आमच्या आयुष्यात विज्ञानाचा उजेड. पण पेडणेकर मॅडम घेऊन आल्या आमच्या आयुष्यात विज्ञानाचा उजेड. गणित हा विषय खूप अवघड आहे असे वाटते मात्र सगळ्यांना. गणित हा विषय खूप अवघड आहे असे वाटते मात्र सगळ्यांना. पण अडसूळ मॅडमांनी आम्हाला सोप्या पद्धतीत गणित शिकवले सगळ्यांना. पण अडसूळ मॅडमांनी गणित सोप्या पद्धतीत शिकवले सगळ्यांना. ज्यांच्या चित्रांना आम्ही देतो मान, ज्यांच्या चित्रांना आम्ही देतो मान, अशी देशमुख सरांची चित्रकला आहे शाळेतील सर्व फळ्यांची शान. अशी देशमुख सरांची चित्रकला आहे सर्व फळ्याची शान. विज्ञान प्रदर्शन असो स्कॉलरशिप NMMS, ज्यांच्यामुळे या क्षेत्रात होते प्रगती. विज्ञान प्रदर्शन असो NMMS, ज्यांच्यामुळे या क्षेत्रात होते प्रगती. कारण तर्क आहे पवार सरांची बुद्धी. कारण तर्क आहे पवार सरांची बुद्धी. नुसत्या मराठीत नाही तर इंग्रजीच्या देखील आहे शिक्षिका. नुसत्या मराठीच नाही तर इंग्रजीच्या देखील आहे शिक्षिका. राणे मॅडमांमुळेच कळाल्या आम्हाला अनेक भाषिका. राणे मॅडमांमुळेच कळाल्या आम्हाला अनेक भाषिका. नवीन शिक्षिका म्हणून आल्या हिंदी शिकवायला आल्या. नवीन शिक्षिका म्हणून हिंदी शिकवायला आल्या. हो हो पारकर मॅडमच त्या ज्या आमच्या मनात घर करून बसल्या. हो हो पारकर मॅडमच त्या ज्या आमच्या मनात घर करून बसल्या. धन्यवाद.
अशी कविता तयार केली. यानंतर इयत्ता 10वीचे विद्यार्थी शिक्षकांना भेटवस्तू देतील.
इयत्ता 10वीमधून सर्वप्रथम माननीय गुरुवर्य श्री मंजू सर यांना भेटवस्तू देण्यासाठी साक्षी सावंत, दीक्षा चेंदूरकर, कादंबरी पारकर, पायल परब, तेजल बाई, वैष्णवी वाघ ही सावंत आपले मनोगत व्यक्त करायला येईल.
गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार, मी कुमारी साक्षी अनंत सावंत. माझ्या प्रशालेचे नाव प्रगत विदयामंदिर, रामगड, ता.मालवण, जि.सिंधुदुर्गमध्ये इयत्ता 10वीच्या वर्गात शिकत आहे. तर आज तुम्ही सर्वजण गुरुपौर्णिमेनिमित्त इथे जमला आहात, तर मी तुमचे मनापासून आभार मानते आणि माझ्या विषयाला मी सुरुवात करते. आज मी उभी आहे एका अशा दिवसाच्या साक्षीने ज्याचं महत्त्व शब्दात मांडणं खरंच खूप अवघड आहे. आज मी एक विद्यार्थी म्हणून, पण आज मी एक विद्यार्थी नाही तर शिष्य आहे, ज्याच्या हृदयात फक्त एकच भावना आहे, ती म्हणजे आभार. मित्र हो, आयुष्यात अनेक नाती असतात, आई वडिलांचं, भाऊ बहिणीचं, मित्राचं, पण गुरु शिष्य हे नातं परमेश्वराने दिलेलं अमूल्य देणं आहे. आज मी बोलते कारण तुम्ही मला शिकवलं. आज मी चालते कारण तुम्ही मला दिशा दिली. आणि आज मी स्वप्न पाहते कारण तुम्ही मला डोळे उघडून जगायला शिकवलं, कारण तुम्ही मला डोळे उघडून जगायला शिकवलं. गुरु म्हणजे कोण हो?
गुरु म्हणजे जो अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश देतो तो म्हणजे गुरु. गुरु फक्त शिकवणारे नसतात, गुरु फक्त शिकवणारे नसतात, तर गुरु आत्मविश्वास देतात, गुरु आपल्या चुका सुधारतात आणि कधी आई वडिलांसारखं प्रेम करत तर कधी मित्रासारखा आधार बनतात. असतं, वाचाल तर वाचाल. त्यानंतर येतात ते म्हणजे पवार सर. पवार सर नेहमी म्हणतात, तुम्ही करू शकता. आणि ह्याच आता त्यांच्या ह्याच वाक्यावरून मी इथे उभी आहे आणि तुमच्या सर्वांसमोर मी इथे उभी राहून बोलत आहे. त्यानंतर येतात ते म्हणजे सावंत सर. सरांना नेहमी कोणत्या पण खेळाबद्दल माहिती विचारली तर सर आम्हाला म्हणजे हसत हसत माहिती सांगतात व तेवढंच नव्हे तर अभ्यासाबद्दल देखील माहिती विचारलं तरी सर आम्हाला हसत हसत सांगतात. त्यानंतर येतात ते म्हणजे कोणी सांगितलं की आम्ही त्याचे हुबेहूब चित्र काढून दाखवू शकतो. व त्यानंतर येतात ते म्हणजे आमचे लाडके मॅडम पेडणेकर मॅडम. मॅडम नेहमी म्हणते, एवढंच नव्हे तर मॅडमांनी गणित एवढं सोपं करून दिलं आहे की गणित म्हणा, विज्ञान म्हणा, एवढं सोपं करून दिलं आहे की आम्ही म्हणजे इझिली अभ्यास करू शकतो. त्यानंतर येतात बोलतात आणि त्यानंतर येतात म्हणजे झांबरे मॅडम. म्हणजे झांबरे मॅडम आम्हाला जेव्हा गणित शिकवतात, कधी कधी आम्ही स्वतः गणित सोडतो, तेव्हा मॅडम नेहमीच म्हणतात, उत्तर तुझ्याच मध्ये आहे, उत्तर तू शोधून दाखव. आणि जर आम्हाला म्हणजे आलं नाही ना तर मॅडम आम्हाला सांगतात, हां ह्याचं उत्तर असं आहे. तर खरंच मॅडमांनी देखील आम्हाला गणित हा विषय अतिशय सोपा करून दिला आहे. त्यानंतर आमच्या आवडत्या मॅडम म्हणजे पारकर मॅडम. खरंच अतिशय उत्साही, अतिशय आनंदी मॅडम आमच्यासोबत नेहमी हसत खेळत असतात. व ह्या सर्व शिक्षकांचं वाक्य आमच्या आयुष्याचं मंत्रच बनलं आहे. शाळेचा पहिला दिवस, पाटी पेन्सिल नवा गणवेश आणि धडधडणारं मन. शाळेचा पहिला दिवस, पाटी पेन्सिल नवा गणवेश आणि धडधडणारं मन, पण शिक्षकांनी हसून स्वागत केलं आणि तेथून सुरू झाला जीवाभावाचा प्रवास. आणि तेथून सुरू झाला जीवाभावाचा प्रवास. आठवतंय एक दिवस ना मी हिंदी वाचताना चुकली होती. आठवतंय एक दिवस ना मी हिंदी वाचताना चुकली होती. मॅडम रागावल्या नाहीत, फक्त मॅडम एवढंच म्हणाल्या की तू प्रयत्न कर, मी तुझ्यावरती विश्वास ठेवते. तू प्रयत्न कर, मी तुझ्यावरती विश्वास ठेवते. वर्गातील गोंधळ, एकत्र केलेले प्रोजेक्ट, वर्गातील गोंधळ, एकत्र केलेले प्रोजेक्ट, शिक्षकांचा राग आणि त्याच रागात लाभलेले प्रेम. शिक्षकांचा राग आणि त्याच रागात लाभलेले प्रेम. त्याने आपल्याला जे काय दिलं ते फक्त पगारापुरतं नव्हतं. पौर्णिमेच्या दिवशी, या पवित्र दिवशी आमचा इयत्ता दहावीचा पूर्ण वर्ग तुमच्या पायाशी नतमस्तक होऊन एवढंच म्हणतो की तुमच्याशिवाय आम्ही काहीच नव्हतो, तुमच्याशिवाय आम्ही काहीच नव्हतो, तुमच्यामुळे आज आम्ही काहीतरी झालोय, तुमच्यामुळे आज आम्ही काहीतरी झालोय आणि तुमच्या आशीर्वादामुळे एक दिवस आम्ही मोठे होऊ आणि या तुमच्या आशीर्वादामुळे एक दिवस आम्ही मोठे होऊ. कधी वाटतं शब्द अपुरे पडतात, कधी वाटतं शब्द अपुरे पडतात. सर मॅडम, तुम्ही आमच्यासाठी जे काय केलं ते आम्ही कधीच विसरू शकत नाही, ते आम्ही कधीच विसरू शकत नाही. कधी तर तुम्ही आम्हाला ओरडलात पण कधी फाटू दिलं नाही. कधी स्पर्धा चुकली तर तुम्ही आम्हाला विश्वास दिला. गुरुपौर्णिमा एका दिवसाची नसते हो. गुरुपौर्णिमा फक्त एका होने पर मार भी देते हैं, गुस्सा होने पर मार भी देते हैं, फिर हमें प्यार से समझा भी देते हैं, फिर हमें प्यार से समझा भी देते हैं. खून का रिश्ता तो नहीं हमारा, खून का रिश्ता तो नहीं हमारा, फिर भी हमारे लिए वो जान भी देते हैं, फिर भी हमारे लिए वो जान भी देते हैं. खरंच इथे तुम्ही मला बोलण्याची संधी दिली तर मी तुमच्या मनापासून आभार मानते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
केले. त्यानंतर मी इयत्ता 10वीच्या वर्गातून दीक्षा चेंदूरकर हिला व्यासपीठावर बोलवते.
कुमारी दीक्षा प्रकाश चेंदू. तर आज आपण गुरुपौर्णिमेच्या निमित्त इथे जमलो आहोत. तर मी माझ्या सर्व गुरूंना वंदन करून माझ्या शब्दांना सुरुवात करते. आपले पहिले गुरु ते म्हणजे आपले आई वडील. आपल्या आई वडिलांनी आपल्याला हे सुंदर जग दाखवलं. आणि आपले दुसरे वडील, आपले दुसरे गुरु म्हणजे आपले शिक्षक. त्यांनी या जगात कसं जगायचं ते शिकवलं, आपलं अस्तित्व कसं घडायचं ते शिकवलं. आई लहान होतो तेव्हा आई बाबा बोट धरायचे आणि आता मोठे झाले आहोत तर शिक्षक आपल्याला वाट दाखवतात. शिक्षकांबद्दल आपण काय बोलायचं काय नाही शब्द अपुरे पडतात. शिक्षकांबद्दल आपण काय बोलायचं काय बोलायचं शब्द अपुरे पडतात, कारण त्यांचे ऋणही एवढे आहेत की आपण कधी फेडू शकणार नाही. लोक पंढरपुरीला आषाढी एकादशीला पंढरपूरला जातात. विठ्ठल माऊली आमच्या शाळेतच भेटले आहे. आमचं अहोभाग्य एवढं आहे की आम्हाला आमची माऊली आमच्या शाळेतच भेटली आहे. नेहमी आमच्या पाठीशी असणारा विठ्ठल म्हणजे आमचे सर्व शिक्षक आणि रखुमाईसारखे आमच्या पाठी सावली देणारे म्हणजे आमचे सर्व मॅडम. कधीही शाळेत या, कधी तुम्ही शाळेत आल्यानंतर पहिल्या सर्वात पवार सर येतात. याच्यावर आम्हाला असं वाटतं की आम्ही शाळेत आलोय, घाबरण्याची काही गरज नाही. आमचे पहिले गुरु आमच्या शाळेत येऊन बसले आहेत. कधीही तुम्ही आलात आमच्या शाळेत सर्व शिक्षक मुलांना ओरड, उदाहरणार्थ घ्या पवार सर. ह्या शाळेत एवढ्या मुलांनी एवढ्या चुका केल्या आहेत, पण पवार सरांनी त्या चुकांना सगळ्या पोटात घेतल्या आहेत. गुरु तो असतो जो आपले 100 चुका झाल्या तरी आपल्याला सांभाळून घेतो. गुरु तो असतो आपण कितीही चुकलो तरी पुन्हा शिकवणारा असतो. आम्हाला एक गणित येत नसलं तर झाबरे मॅडम आम्हाला न थकता तेच गणित दुसऱ्या दिवशी घेतात. आम्हाला ओरडून ओरडून सांगत असतात, अभ्यास करा रे, अभ्यास करा रे. त्यानंतर आमचे पेडणेकर मॅडम. पेडणेकर मॅडमांचा विषयच वेगळा आहे. सर्व मुलं त्यांना घाबरतात. पेडणेकर मॅडम वर्गात आले की सर्व मुलं आधी अभ्यास चेक करायला लागतात. नंतर वेळ येते ती म्हणजे सर्वांचा अभ्यास अपूर्ण असतो त्यांची. मॅडम ओरडून ओरडून सांगत असतात. मॅडमांची तब्येत बरी नसल्याने मॅडमांना शिकवताना डोकेदुखीचा देखील त्रास होतो, पण मॅडम कधीही थकत नाही. मॅडमांना मी आजपर्यंत कधी बघितलं नाही खुर्चीवर बसलेलं. मॅडमांना मी आजपर्यंत कधीच बघितलं नाही खुर्चीवर बसलेलं. मॅडम इथेच बसून आम्हाला सर्व भूमितीची प्रमेय आणि विज्ञान शिकवत असतात. मॅडम आम्हाला कधीच पुस्तक उघडायला देत नाही, कारण मॅडमांचं म्हणणं असं आहे की मी सांगते तुम्हाला समजणार नाही, कारण गुरुने दिलेलं ज्ञान आणि पुस्तकात दिलेलं ज्ञान ह्यात खूप मोठं साम्य आहे. गुरुने दिलेलं ज्ञान आणि पुस्तकात असलेलं ज्ञान यात खूप मोठं साम्य आहे. त्यानंतर येतात आमचे पारकर मॅडम. पारकर मॅडम आम्हाला गेल्या वर्षी आले नववीत असताना. त्याआधी आम्हाला गाण्यात वगैरे काहीच आम्ही नसायचं. आले मॅडम बोलले, तुमचा जेवढा आवाज आहे तेवढा तुम्ही बोला, तुम्हाला कोणीच काही बोलणार नाही. तेव्हापासून आमची सुरुवात झाली सर्व कार्यक्रमामध्ये गाणं घ्यायची. आजच सकाळी आमचं एक गाणं बसत नव्हतं. मॅडमांच्या वर्गाचं देखील गाणं होतं. दुसरं तिसरं कोणी शिक्षक असतं तर असं देखील म्हटलं असतं की माझा वर्ग नाहीये, मी का बघू. पण मॅडम सकाळी आमच्या जवळ आले. मॅडमांनी आमचा शेवटचा कडवा बसवला आणि एवढंही सांगितलं, मी तुमच्यासोबत आहे, तुम्ही गाणं म्हणा. असा शिक्षक मिळायला नशीब लागतं आणि आमच्या सर्वांचं नशीब आहे की आम्ही प्रगत विदयामंदिर शाळेत शिकत आहोत.
थोडी मनात खंत एवढीच आहे की आमचं हे शेवटचं वर्ष आहे. मनात खंत थोडी एवढीच आहे, शेवटचं वर्ष आहे, कंठ देखील दाटून येत आहे, कारण पुढच्या वर्षी आम्ही असणार नाही ते. पण मी सर्व शिक्षकांना शब्द देते की यापुढे पुढे असणार सर्व गुरुपौर्णिमेला आमचा सर्व दहावीचा वर्ग गुरुपौर्णिमेला हजर असेल. आणि त्यानंतर ह्या वर्षाचा कार्यक्रम होता तो आमच्या मनात करायचा होता, पण ह्या वर्षी काही दुसऱ्या विद्यार्थ्यांनी घेतलं. आम्ही त्यांना संधी दिली, कारण त्यांना देखील आमच्या वर्षी पुढचा वारसा चालवायचा आहे. पण त्या म्हणून आम्ही एक छोटंसं गाणं सादर करणार आहोत ह्यानंतर. त्याच्यानंतर तुम्ही बघितलं तर नवीन आलेल्या विद्यार्थ्यांना नवीन अनुभव देखील आला असेल. आपल्या शाळेचे शिक्षक कसे आहेत, सर्वांना सामावून घेणारे पवार सर आणि सर्वांशी मिळून मिसळून असणारे मॅडम, ते म्हणजे वाघ मॅडम. वाघ मॅडम अशा व्यक्ती आहेत जे की मालवणी बोलून सगळ्यांचं मन जिंकतात. मॅडमांबद्दल किती बोलायचं आणि किती नाही हे थोडं कमीच आहे. सर्वांशी हसत खेळत बोलणारे आणि मालवणीमध्ये सगळ्यांना शिकवणारे. त्यामुळे कसं होतं, आपल्याला आपली भाषा समजते आणि आपण त्यांच्याशी नातं जुळत जातं. त्यानंतर येतात म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके वळंजू सर. मुलं जेव्हा सर धडे शिकवत असतात तेव्हा मुलं सगळे आनंदी असतात, पण एकदा सरांनी ग्रामर शिकवायला घेतलं की सर्व मुलं आधी सांभाळून बसतात, मारलं वगैरे तर. पण सर शिकवतात ते चांगल्यासाठी शिकवतात. आणि आम्हाला खरे मजा येते ती म्हणजे वळू सरांच्या तासाला येते, कारण वळंजू सर शिकवताना शिकवतातही पण त्यामध्ये जोक देखील मारतात, त्याच्यामुळे आम्हाला हसत खेळत शिक्षण भेटतं. आणि ह्या सर्व शाळेत आम्ही भाग्यशील आहोत की आम्हाला ही शाळा भेटली आहे. तुम्हाला देखील ह्या पुढे अनुभव घ्यायचा आहे. तुम्ही देखील कितीही मोठे झालात तरी आपल्या गुरुला विसरू नका, आपल्या आई वडिलांना विसरू नका. आता मुलं काय करतात, थोडी मुलं मोठी झाली की आपल्या आई वडिलांना वृद्धाश्रमात विसरतात, पण इथेच मोठी त्यांची चूक करतात. गेले असतील ते पंढरपुराला आपलं पाप धुण्यासाठी, पण एक पाप ते घरीच करून येतात, पण हे पाप ते घरीच करून येतात. असाल तुम्ही कितीही मोठ्या घरातले श्रीमंत, असाल तुम्ही कितीही मोठ्या घरातले श्रीमंत, पण एक शून्यातून विश्व उभारलं आहे. आणि शून्यातून विश्व, शाळा एवढी मोठी शाळा आहे. उदाहरण घ्या, हाताची सर्व बोटं सारखी नसतात, पण तरीही आपण जेवताना पाचही बोटांनी जेवतो, तर कसं आपण त्या बोटांना वळण लावतो, वळण लावल्याने आपण त्या पाचही बोटांचा उपयोग चांगल्या प्रकारे करतो. तसंच आपल्या शाळेचे शिक्षक या शाळेतील सर्व मुलांना वळण लावून सर्वांना पुढे घेऊन जात आहेत. असं कुठल्याही आपल्या शाळेत भेदभाव होत नाही, ते म्हणजे आपल्या सर्व गुरूंमुळे. या शिक्षणाबद्दल मी कितीही बोलेन तरी कमीच आहे. फक्त खंत एवढी आहे की आज थोडं कंठ दाटूनही आला आहे. एवढ्या वर्षांचा प्रवास आहे आमचा, त्यामध्ये आम्हाला सरांनी खूप समजून घेतलेला आहे. पुढच्या वर्षी देखील आम्ही येऊ, पण ह्या गणवेशात नसू. पुढच्या वर्षी देखील आम्ही येऊ, पण ह्या गणवेशात नसू. धन्यवाद.
अनमोल योगदानाला समर्पित आहे. गुरुपौर्णिमा हा सण गुरुशिष्यांची परंपरांना महानता आणि गुरूंच्या मार्गदर्शनाचे महत्त्व समजावून सांगते. स्वप्नांना बघायला वास्तवाचे डोळे लागतात. स्वप्नांना बघायला वास्तवाचे डोळे लागतात व त्या स्वप्नांना फळ देण्यासाठी गुरूंचे आशीर्वाद लागतात, गुरूंचे आशीर्वाद लागतात. गुरु या शब्दामध्ये सगळे सामावले आहे. गुरूंना नेहमी देवतुल्य मानले आहे. ज्या शिष्याने गुरूंना देवतुल्य मानले आहे त्या शिष्याने अनेक यशस्वी शिखरे गाठली आहेत. चांगला गुरु भेटल्याशिवाय कधीही कोणताही मनुष्य काही करू शकत नाही. महर्षी व्यास गुरु द्रोणांना नवी दिशा देत असतात. आई वडील पण त्या पंखांमध्ये उडण्याचे बळ हे गुरुजन्य देतात, हे गुरुजन्य देतात. गुरु परमात्मा परेशु. प्रत्येक कला, विद्या, शास्त्र यांच्या निर्मितीमध्ये गुरु शिष्याचे नाते फक्त शिक्षणापुरतेच मर्यादित नसते. भारतीय संस्कृतीत गुरूंना अनन्यसाधारण स्थान आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. या श्लोकातून गुरूंची महती स्पष्ट होते. गुरु हे फक्त केवळ शिक्षक नसतात, तर आपल्या जीवनातील मार्गदर्शक, प्रेरणास्थान, दीपस्तंभ असतात. प्रेरणास्थान, दीपस्तंभ असतात. गुरु आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेत असतात. गुरु आपल्याला अज्ञानाकडून ज्ञानाकडे व चुकीच्या मार्गावरून सरळ दिशेकडे नेत असतात, मार्गावर नेत असतात. आजच्या या आधुनिक युगांमध्ये गुरूंचे स्थान अब्दित आहे. मग ते शाळेतील शिक्षक असोत अथवा कॉलेजमधील प्राध्यापक. मित्रांनो, एवढंच सांगेन की विद्यालय सुटलं तरी आठवणी कधीच सुटत नाहीत. विद्यालय सुटलं तरी आठवणी कधीच सुटत नाही आणि विद्यालय सुटलं तरी आठवणी कधीच सुटत नाहीत. विद्यालय सुटलं तरी आठवणी कधीच सुटत नाहीत आणि आपल्या जीवनातील गुरु या नावाचं पान कधीच सुटत नाही, कधीच सुटत नाही. धन्यवाद.
विद्यार्थिनी एक गीत सादर करणार आहे.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टीकर गुरु विश्वंभर, दशरथ गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. प्रथमावतार दत्त गुरूंचा जन्मा आला पिठापुरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा.